मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. माही पौर्णिमेच्या निमित्तानं आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार या गावातील आणि इतर आजूबाजूच्या गावातील ज्या सर्व बैलगाड्या ज्या आहेत त्या जेजुरीच्या दिशेने निघालेल्या आहेत. खंडेरायाच्या दर्शनासाठी आपली लाडकी बैलजोडी घेऊन बैलगाडीने प्रवास करण्याचा, देवाच्या दर्शनासाठी जाण्याचा खरं तर हा एक वेगळा अतिशय सुंदर असा सोहळा आहे. बऱ्याचशा ह्या बैलगाड्या आहेत, आपण पाहू शकता.
कोपऱ्यात लिंबाचे झाडा पैसे.
किती बैलगाड्या आहेत सगळं सर्व? कमी कमी सांगितलं तुम्ही, जास्त असतील. तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही पिंपरीचे.
पिंपरीचेच का? पिंपरीच्या म्हणजे दुसऱ्या गावातील पण आहेत ना? कोणत्या कोणत्या गावातील?
शिरवलीचे आहे, रोकडीचे आहेत, परत डिंगोरचे आहेत.
हा, हा, म्हणजे बऱ्याचशा अशा 4-5 गावां मिळून हे सर्व बैलगाड्या आहेत.
जास्त करून पिंपरीचे.
हा ना, सगळं टोटल किती असतील? 55 पेक्षा जास्त असाव्यात. तर मंडळी, आपण या ठिकाणी पाहतोय जुन्नर तालुक्यातील हे सर्व भाविक आहेत, जेजुरीच्या दिशेने निघालेले आहेत. बऱ्याचशा बैलगाड्या आहेत. माही पौर्णिमेच्या निमित्तानं हे सर्व भाविक मंडळी जेजुरीच्या दिशेने जात असतात. बैलगाडीने प्रवास करण्याचा एक वेगळा अनुभव असतो. माही पौर्णिमेला चाललेत ना? हा. किती बैलगाड्या असतील बरं या? 60 एक ना? हा. मारतोय का बैल? माही पौर्णिमेच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी पाठीमागच्या साईडला पाहत असेल, बऱ्याचशा बैलगाड्या आहेत, बैलजोड्या आहेत आणि अनेक भाविक मंडळी आहेत. बैलजोडीने, बैलगाडीने खरं तर हा आगळा वेगळा प्रवास असतो आणि ह्या प्रवासामध्ये वेगवेगळे अनुभव देखील असतात. महत्त्वाचं म्हणजे जेजूरला जाण्याची जी परंपरा आहे बैलगाडीने, ती अनेक वर्षाची आहे. बऱ्याचशा बैलगाड्या आहेत आणि जुन्नर तालुक्यातील ही भाविक मंडळी आहेत. आता आपण हे गावातील, आजूबाजूच्या गावातील अनेक भाविक मंडळी आहेत, आता आपण त्यांच्याशी बोलूयात. एकंदरीत कसा असतो हा प्रवास, अनेक वर्षाची परंपरा आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी एक बाबा आहेत. तुमचं नाव सांगा.
जगन्नाथ भवन सुकाळे.
बरं, कोणत्या गावचे?
डिंगोरावरचे.
आता बघा, हे 2-3 गावांची मिळून बैलगाड्या आहेत.
हो.
कोणते कोणते गाव आहेत?
पिंपरी पेंढार आहे, डिंगोरा आहे, ओतूर आहे, पाजर आहे, पिंपळगाव आहे, शिरवली आहे, उदापूर आहे.
हा, किती साधारण किती बैलगाड्या असतील या?
55 बैलगाडी आहे.
हा, बरं, आता मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून जाता जेजुरीला?
माझं आता तिसरं वर्ष आहे.
तुमचं?
हो.
आणि ही बाजू बाकीची जी लोक असेल ती?
पूर्वीपासून परंपरा चालू आहे.
किती वर्षाची परंपरा असेल?
हे बरेच वर्ष, दोन दुसरे तीन एक पिढ्या झाल्या त्याच्यात.
अरे बापरे. बरं, मला सांगा, आपण आता ही बैलगाडीने जातो, बैलगाडीने जाण्याची परंपरा नक्की काय आहे?
लय आनंद वेगळा.
हम्म.
10 दिवस कुठल्या आठवणीत नाही, काय नाही, सगळ्यांनी मजेशीरमध्ये जातात.
हा. हा.
जे बैलप्रेमी आहेत त्यांना कुठलीच आठवण येत नाही.
हा. बरं, आता तुमच्या बैलांची नावं काय बरं?
आमच्या बैलांना राजा आणि गजानन.
हा, बरं, कशी काळजी घेता आता? हा तुमचा 8-9 दिवसाचा प्रवास आहे,
ते माणसापेक्षा जास्त काळजी घेतो आम्ही त्यांना.
कशा प्रकारे खाद्य, आता जेवण बिवण असेल त्यांचं, चारा असेल, हा.
त्यांना खाद्य, जेवण म्हणजे शेंगदाणा पेंड आहे, मका बारडा आहे, मठ बारडा आहे, उडीद बारडा आहे, परत टॉनिक आहे, संगती गोळ्या आहे.
हम्म, हम्म. हम्म. हा, टॉनिक नक्की काय बरं?
टॉनिक हे आपलं एनर्जी टॉनिक हां.
असं आहे काय? तर आपण पाहतो या ठिकाणी लहान मुली देखील आहेत. तुझं नाव काय?
शिवन्या स्वप्नील पिंगळे.
बरं, आता कुठं चालली तू?
जेजुरीला.
किती दिवसाचा प्रवास आहे माहिती का तुला?
नाही.
हा, नाही माहिती. आजचा पहिला दिवस आहे ना, तू जाशील काय मग आता?
हा. हा.
कुठं चालली? जेजुरीच्या यात्रेला ना?
हा.
माही पौर्णिमेच्या निमित्तानं खरं तर ही लहान मुलगी देखील जेजुरीला चाललेली आहे. लहान मुलगी, तुमचं नाव सांगा.
स्मिता पिंगळे.
बरं, किती वर्षापासून जाताय तुम्ही?
मी माझं हे पहिलंच वर्ष.
एकंदरीत कसा आनंद व्यक्त करताय बैलगाडीने आता तुम्ही जेजुरीला चाललात?
खूप छान वाटतंय आतापर्यंत तरी, इथून पुढे पण छानच वाटतं.
हा हा. अरे वा, लहान मुलीला घेऊन चाललात, कशी काय काळजी घ्याल आता? <laughs>
आहे काळजी, म्हणजे काळजी, तसं स्वेटर बिटर सगळं घेऊन चाललोय ना आम्ही, त्यामुळे थंड, हा, त्यामुळे थंडीचं काय नाही, सगळी व्यवस्था करून चाललोय.
हा, गाठ आहे, थंडी आहे, थंडी आहे आता. अरे वा, तुम्ही देखील पहिलं वर्ष आहे तुमचं?
दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पण गेलात. कोणत्या गावचे तुम्ही? रोकडीचे आहेत का? तर आपण पाहतोय अनेक बैलगाड्या आहेत, बैलजोड्या आहेत आणि या सर्व बैलगाड्या जेजुरीच्या दिशेने निघालेल्या आहेत. आता एकदा महाराज या, काकडे महाराज ना? हा, बरं महाराज, मला सांगा, आपली महाराष्ट्राची ही संस्कृती आहे, अनेक वर्षापासून ही सर्व मंडळी जेजुरीला जातात, काय एकंदरीत सांगाल बरं या संस्कृतीच्या बाबतीत?
तसं सांगायचं जर झालं तर आजकालच्या तरुण पिढीला आपल्या संस्कृतीची खूप गरज आहे.
हा हा.
काही काही माणसांना देवच मान्य नाही, पण आज हे सर्व बघितल्यानंतर, सर्व तरुण मंडळी बघतो, असे बाबा बघतो आपण, असं बघितल्यानंतर असं वाटतं की कुठंतरी अजून आपला हिंदू धर्म आहे.
हम्म. हा
वडला तागीदी चालू केले ती,
आणि
हा.
हा हा तेव्हापासून ते चालू आहे, ते अजूनपर्यंत चालूच आहे.
वडला तागीदी चालू केले, केव्हापासून चालले त्याचा तपास नाही.
तपास नाही.
हा,
म्हणजे
तुम्हाला मी मागाशी म्हंटल होतं बोला म्हणून, बोलले नाही.
मला काय नाही आता.
<laughs> आता बोलू नका, थांबा तुम्ही. हा
कित्येक वर्षापासून चालू आले ते सांगता येणार नाही.
हा
म्हणजे अजूनही आपल्यामध्ये भरपूर असे धार्मिक कार्यक्रम होतात. काही काही लोक धार्मिक कार्यक्रम करतात. आता आम्ही सप्ते करतो, परत कीर्तन प्रवचन करतो, त्यामध्ये सुद्धा भरपूर तरुण मंडळी दिसतात.
हा.
आता हे भरपूर तरुण तरुण मंडळी बघितल्यानंतर आनंद वाटतो.
हो,
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. चला अजून आपण या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील संस्कृती आहे. आपण दरवर्षी या ठिकाणी या बैलगाड्या कव्हर करत असतो. यावर्षी देखील या बैलगाड्या कव्हर करण्यासाठी आलो होतो. एक वेगळा आनंद मलाही मिळत असतो. आपल्या महाराष्ट्रातील संस्कृती आपल्या <clears throat> जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी देखील हे काम करत असतो.